की एक जानेवारी ते पंधरा जानेवारी महाराष्ट्र शासनाचा वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा एक उपक्रम चालू आहे.
सर्वांना नमस्कार. पानसरे महाविद्यालयाचे स्टाफ सेक्रेटरी
या पंधरा जानेवारीच्या आतच बारा जानेवारीला त्यांनी एक पुस्तकाच्या अनुषंगाने हा एक उपक्रम घेतला.
शिवशेट्टे सर यांचं एक पुस्तक आज
मला या ठिकाणी हिंदीतल्या एक कवीची चार ओळी आठवतात.
पब्लिश झालेलं आहे
ते पुस्तक कविता मला फार आवडतं.
पब्लिश झालेलं आहे. त्यांच्या या पुस्तकाच्या पब्लिकेशनसाठी इतकं चांगलं नियोजन त्यांनी पीपल्स कॉलेजच्या एका हॉलमध्ये केलेलं आहे.
त्या कविता वाचल्यानंतर पुस्तक का वाचावं, पुस्तक का वाचलं पाहिजे, पुस्तकाच्या पाठीमागे काय भूमिका असते हे कळतं. तो कवी असं म्हणतो, किताबें करती है हशमेंट की कविता है, किताबें करती है बीते जमाने की बातें, किताबें करते हैं बीते जमाने की बातें, कल की, आज की, आपकी, मेरी,
उत्कृष्ट असं आयोजन आणि ही रश बघून खरंच मला त्यांच्याबद्दल खूप आदर वाटतो आणि त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने हे प्रोग्राम जे आयोजित केलेलं आहे, खरंच पानसरे महाविद्यालयाच्या ह्या मराठी विभागाचे सहाय्यक प्राध्यापक
खुशियों की, गमों की, क्या नहीं सुनोगे किताबों की बातें, किताबें कुछ कहना चाहती है, तुम्हारे पास रहना चाहिए.
डॉक्टर शिवशेट्टे सर यांना खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्याबद्दल मला एवढा अभिमान वाटतंय.
पुस्तकं ही आपल्याला ओळख निर्माण करून देतात. मला त्या पुस्तकाच्या सुरुवातीलाच एक वाक्य फार आवडलं. एक वाक्य म्हणजे प्रारंभच असा केला नारायण शिवशेट्टींनी.
खूपच छान त्यांनी आयोजन केलेलं आहे.
ते प्रारंभ असा आहे पुस्तकाच्या अनुषंगानं, ते वाचून दाखवणार नाही, फक्त भाष्य मी आपल्या समोर ठेवेन.
प्राचार्य, संस्थाचालक आणि सर्वांनी त्यांना अभिनंदन केलेलं आहे. आणि कॉंग्रॅच्युलेशन डिअर शिवशेट्टे सर, खूप छान पद्धतीने तुम्ही हे प्रोग्राम आयोजन केलेलं आहे.
ते विधान असं आहे, इतर प्राण्यामध्ये मनुष्य प्राण्यामध्ये फरक काय असेल तर तो आपली स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी काहीतरी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो.
खूप खूप अभिनंदन तुमचे आणि भविष्यामध्ये तुम्ही एका खूप मोठ्या पदावर जाताल याचं मला
व्यक्त करण्याचे माध्यम वेगवेगळे असतात. कोणी गाऊन व्यक्त करतो, कोणी नृत्य करून व्यक्त करतो, कोणी चित्र काढून व्यक्त करतो, कोणी भांडून व्यक्त करतो. प्रत्येकानं प्रत्येकाच्या पद्धतीने काहीतरी व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. लेखन करणं ही सुद्धा व्यक्त करण्याची पद्धत आहे.
वाटतंय आणि तुम्ही खरंच
आणि दलित साहित्य, कथा, कादंबरी, नाटक, चरित्र.
ग्रेट आहात सर. कॉंग्रॅच्युलेशन्स.